नमस्कार, मी गीता कारेकर. तुमचं आपल्या Gita Fashion या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज एक वेगळाच टॉपिक असणार आहे. एका ताईची कमेंट आहे, रजनी ताईची, बाहीची कटिंग कमी होते, बाहीचा मुंडा आणि ब्लाऊजचा मुंडा मोठा होतो आणि बाहीचा मुंडा कमी होतो, तर ते कसं मॅच करायचं, ते कसं माप घ्यायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे लक्षात येईल, अजिबात स्किप करू नका.
आई.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला माप आहे बघा, उंची आहे 13 पूर्ण, 36 चेस्ट, 38 बस्ट, 30.5 कंबर आहे. पुढचा गळा आहे 6.5, पाठीमागचा गळा आहे 9, शोल्डर आहे 14 आणि मुंडा आहे 15, बायसेप आहे 12. नंतर 5 इंचाची बाही आहे, 11.5 इंचाचं राऊंड आहे बाहीचा, म्हणजे दंडघेर आहे, आणि बसचा राऊंड आहे 13.5वर आणि पॉईंट आहे बसचा 11वर. तर या पद्धतीने आपण हे करायचं आहे, कटिंग करायचं आहे. तर बघूया आता कशी करायची कटिंग.
चला तर मग.
तर आपली उंची 13 आहे, तर आपल्याला 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. हे बघा, 14वर खून करून घ्यायचे आणि तिथेच आपण खाली 5.5वर एक खून करून घ्यायची अशी. नंतर या रेघा मारून घ्यायच्या 2, या दुसऱ्या रेघेवर येणारे छातीचा चौथा भाग आणि या पहिल्या रेघेवर येणार आहे शोल्डर आणि इथे येणार आहे आपली कंबर या पद्धतीने. तर कंबर आपली आहे 30.5, तर 31 घेऊया आपण, तर 7.75 येते. 31चा 31 इंच कंबर, 36 इंच चेस्ट आणि 14 इंच आहे शोल्डर, बरोबर. तर 36 ही अप्पर चेस्टच्या मापाने पाठीमागचा भाग कापायचा असतो, नेहमी कापायचा, म्हणजे ब्लाऊज छातीमध्ये लूज होत नाही किंवा मुंड्यामध्ये पण लूज होत नाही. पाठीमागचा भाग 36 इंचावर आणि फुल बस्ट आहे 38, तर पुढचा भाग 38च्या मापाने. चला तर मग आपण कटिंग बघूया. आता बघा, 31ची कंबर आहे, 36 चेस्ट आणि 14 शोल्डर, तर यांचे चौथा भाग करायचा. तर चौथा भाग येतो 31चा 7.75, 1 इंच येणार आहे टक्स आणि 1.5 इंचाचं फिटिंगसाठी मार्जिन. या पद्धतीने कंबर झाली. आता इथे आपल्याला 36चा चौथा भाग टाकायचा आहे 9 आणि 1.5 इंच मार्जिन. आता इथं गळ्यावर ठेवायचं आहे, गळ्यावर असतं, गळा किती खोल आहे त्याच्यावर आपल्याला लूजिंग द्यायचं की नाही ते ठरवायचं. तर गळा पाठीमागचा आहे 9 इंच, गळा आहे. तर आपण काय करायचं आहे, गळा आहे 9 इंच, तर 9.5 वर खून करून घ्यायची अशी. हां, आणि आता 10 इंच जर गळा असता तर जेवढ्याच्या तेवढ्या आपण इथे 9 इंच ठेवला असता हा 36चा चौथा भाग छातीचा. पण इथं गळा आहे 9 इंच, तर आपण पाव इंच लूज ठेवूया इथं, म्हणजे पाव इंच लूज ठेवायचं असं. आणि तिथून पुढे मग 1.5 इंच मार्जिन. तर मग हे जे आहे 9 इंचाचं ते पुसून टाकते मी. हां, तर इथं आपलं येणार आहे चौथा भाग. किती घेतलं बघा, 36 इंचचा 9 येतो चौथा भाग. त्यामध्ये मी पाव इंच लूजिंग ठेवलं कारण 9 इंचाचा गळा आहे आपला पाठीमागचा, बरोबर. आता आपल्याला शोल्डर 14 आहे, 14चे निम्मे येतात 7, तर 9 इंच गळा आहे उंची, म्हणून आपण किती कमी करायचं आहे, 1.75. आता इथं बघा शोल्डरमधून किती आणि कसे कमी करायचे तर ते गळ्यावर ठरतं. तुमची गळा उंची किती आहे याच्यावर इथलं शोल्डरचं माप कमी जास्त करायचं असतं. तर तो पण तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण मग शोल्डर उतरते जर तुमची गळ्याची उंची जास्त असेल आणि इथं शोल्डर पण तुम्ही व्यवस्थित जर मापानुसार कमी नाही केली तर मग तुमचे शोल्डर उतरण्याचे 100% चान्सेस असतात, वाढतात. तर यासाठी आता आपण 9 इंचाचा गळा आहे तर आपण इथे पूर्ण शोल्डरमधून पूर्ण शोल्डरची हाफ केली आणि हाफमधून 1.75 इंच कमी केले. आणि पूर्ण जर शोल्डरमधून कमी करायचे असतील तर 1.75 आणि 1.75 किती होतात, 1.5 आणि 1.5 3, 3.5 इंच कमी करायचे पूर्ण शोल्डरमधून. किती झाले, 11.5ची शोल्डर येते, 10.5ची. हे बघा 5.25वर आपली शोल्डर आलेली आहे. तर हे 5.25 आपण इथे पण टाकून घ्यायचे असे. आता इथं बघा, इथं जो झोळ येतो मुंड्यामध्ये, बरोबर, तर तो झोळ येऊ नये म्हणून काय करायचं बघा, मी हे दाखवते तुम्हाला. रेग ओढून घेऊया अगोदर. हां, आता ही सरळ रेग आली आपली, इथं 5.25 घेतले, इथे पण 5.25 घेतले, तर ही सरळ रेग आली. तर ही सरळ रेग कधी ठेवायची, तर जेव्हा तुमचा गळा खोल आहे, या मुंड्याच्या खाली गळा आहे, तेव्हा आपण ही सरळच ठेवायची. पण हाच जर गळा मुंड्याच्या वर असेल, 5चा 6चा असा असेल, तेव्हा मात्र हे अर्धा इंच बाहेर घ्यायचं असं टीप, सॉरी रेघ ही कुठे इथून बाहेर घ्यायचं. आणि जेव्हा तुमचा गळा एकदम बंद आहे, कॉलर नेक आहे, तेव्हा तुम्हाला आतमध्ये अर्धा इंच, पाव इंच, 1 इंच मापानुसार इकडं आतमध्ये ही रेग अशी घ्यावी लागते अशी. मी तर डॉट डॉट करून घेते.
पण तेव्हा आतमध्ये घेत असतो. इथं फक्त इथलं सांगते, शोल्डरचं वेगळं आहे. शोल्डरचं पण मी तुम्हाला नंतर सविस्तर सांगेन मग, कारण शोल्डर एवढीच राहत नाही. जर बंद गळा असेल, कॉलर नेक असेल तुमचा, तर शोल्डर पूर्ण घ्यावी लागते. जसं 14चे निम्मे 7, 7 घ्यावी लागते आणि तिथून मग जे खाली सरळ रेघ येईल तिथून आतमध्ये 1 इंच घ्यावं लागतं. पण आपण गळा खोल ठेवलेला आहे, 9 इंचाचा आहे, तेव्हा मग आपण शोल्डर कमी करून घेतली त्याच्या सूत्रानुसार आणि तेवढंच माप आपण छातीच्या चौथ्या भागावर टाकून सरळ रेघ ओढली. पण इथं सरळ कधी येते तर खोल गळा असतो तेव्हा, आणि जरा थोडा कमी येतं, 7चा 8चा गळा आहे तर अर्धा इंच बाहेर जायचं आणि ही अशी तिरकी रेघ घ्यायची आणि मग इथून असा मुंड्याचा आकार येणार. पण आपला गळा आहे डीप, त्यामुळं आपल्याला हे सरळच ठेवायचं आहे, बरोबर समजलं ना आता? आता काय करायचं आपल्याला या पद्धतीने, आणि नंतर या रेघेचा अर्धा काढून घ्यायचा आणि इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा. तर बघा आता मुंड्याचा व्यवस्थित आकार, तुम्हाला जर हाताने द्यायला जमत नसेल तर या पट्टीने द्या, छान येतो आकार. आता हा असा आकार दिला आपण, पण आता अगोदर आता आपल्याला काय करायचं आहे इथंपर्यंत आणि इथून हे बघा, हे शोल्डरला जाणार आहे, इकडं बाही जोडायला जाणार आहे. तर या कोपऱ्यातून आपल्याला मुंडा मोजायचा आहे. किती मुंडा आहे आपला पूर्ण कस्टमरचा 15 आहे, तर 15 आहे तर 15चे निम्मे किती येतं, 15 आहे तर आपल्याला किती घ्यायचं आहे, अर्धा इंच लूज घ्यायचं आहे, 15.5 घ्यायला पाहिजे. तर 15.5चे निम्मे किती होतात, 15चे निम्मे होतात 7.5 आणि हे पाव इंच म्हणजे 7.75 हा मुंडा भरला पाहिजे. तर हा मोजून बघायचा व्यवस्थित भरतोय का 7.75, तरच कटिंग करायचं, नाही तर आपण कमी झाला असेल तर वाढवायचा आणि वाढला असेल तर कमी करायचा. तर या पद्धतीने बघा टेप कसा ठेवलाय मी आणि कसा मोजते बघा, या पद्धतीने आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. बघा किती आले, 9 आले. म्हणजे तर कसे कमी करायचे, तर इथं कमी करायचे, इथं कमी करायचे आणि मग इथून हा आपल्याला असा इथून आपल्याला मग हे या रेघेवरून आपण 1.5 इंच घेऊया, 1 इंच घेतलं होतं ना तर 1.5 घेऊया आणि मग हे आपण इथं लावूया. सुरुवातीला इथं बघूया 1.5 वर येतोय का, 1.5 वर घेऊन.
असं. आता हे मी पुसून टाकते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि मोजून बघायचा परत. 8.5 येतोय, बरोबर. तर थोडा वर घेऊया आपण इथं. असा असा. हे पुसूया. इथं व्यवस्थित परफेक्ट माप आल्याशिवाय पुढं कटिंग चालूच करायची नाही मुंड्याची. हे बघा, परत मोजून बघायचं, वेळ लागला तरी चालेल. हे बघा आलं, सॉरी किती 7.75 पाहिजे ना आपल्याला, अजून वर घेऊया असा. जोपर्यंत मापात बसत नाही तोपर्यंत आपण करून घ्यायचं ते व्यवस्थित. या पद्धतीने मोजत जायचं पुढं. या पद्धतीने आता हा आपला 7.75 भरलेला आहे. हे नको आहे आपल्याला, आपण हा कमी केलेला आहे तो मुंडा घ्यायचा. या पद्धतीने असं येणार आहे. हे झालं मुंड्याचं माप. कसा काढला आपण, याचा अर्धा केला असा, इथं परत दाखवते स्टेप, आणि इथून आपण 1.5 इंच घेतले, बरोबर. आणि मग हा आकार असा इकडून इकडे वळवला असा. हे आपण असं मोजत मोजत हे बघा असा हा 7.75चा आपण करून घेतलेला आहे. आता आपण गळा टाकायचा. गळा टाकायचा तर इथे 3 वर खून करून घ्यायची आणि इथे खाली गळ्याला रुंदी द्यायची 3 इंच. आता इथे 3 वर कुठं केलंय तर शोल्डर, या शोल्डरपासून आतमध्ये 3 इंच, म्हणजे ही पट्टी आपल्याला 3 इंच ठेवायची आहे. गळा किती उरेल तेवढा उरेल. इथे उरलाय गळा आपला 2.25 इंचाचा असा, आणि इथे रुंदी घेतली आहे 3 इंचाची. या पद्धतीने असा बॉक्स तयार करून घ्यायचा असा. आणि मग नंतर आपल्याला हा गळा आकार देऊन घ्यायचा गळ्याचा.
या पद्धतीने कटिंग आहे पाठीमागची. आता हा मुंडा लक्षात आला ना, याच्यावर मी बाहीचा मुंडा दाखवणार. आता या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे पाठीमागची. आणि मुंडा बाहीचा कसा कट करायचा म्हणजे इथे कमी पडणार नाही बाही लावताना, हे पण नीट बघा आता पुढे व्हिडिओमध्ये. चला तर मग हे कटिंग करून घेऊया. आणि आता राहिला प्रश्न इथला, तर इथं काय करायचं, इथे टक्स असतो आपला, बरोबर. तर टक्सला आपण इथून जी फिटिंगची रेग ओढलेली आहे तिथून अर्ध करायचा टेप, असा रेग ओढून घ्यायची. गळ्याच्या खालीच टक्सची उंची ठेवायची, तर 3.75 वर ठेवते मी अशी, आणि 1 इंचाचा टक्स, इकडे अर्धा आणि इकडे अर्धा, या पद्धतीने आपला हा टक्स झाला. पण टक्स मारल्यानंतर जेव्हा आपण असा टक्स मारतो तेव्हा ब्लाऊज बघा इथून खाली उतरतो. ही बघा रेग, आता ही रेग आहे ना आपली, ही रेग मी इथं लक्ष द्या, ही रेग खाली जाते तर ती सरळ करून घ्यायची रेग अशी. हे बघा असा टक्स मारला आपण ब्लाऊजला, नंतर या रेगेवर इथून इकडे जी रेग दिसते ती रेग सरळ न्यायची अशी, आणि मग एवढं हे कटिंग करून टाकायचं असतं. इथून हे खालचं कटिंग करायचं. इथं कटिंग केलं तर एवढं कापड जास्त होतं इथं मुंड्याच्या खाली, मग इथं चुन्या पडतात ब्लाऊजला, म्हणून हे कटिंग करायचं असतं. तर हे कटिंग मी नंतर करणार आहे, कारण आपल्याला याच पूर्ण पार्टवर पुढचा भाग आपल्याला कटिंग करायचा आहे, तेव्हा मग हे एवढं कमी पडतं, म्हणून मी अगोदर तो पार्ट कट करून घेतल्यानंतर मग हे मी लास्टला कट करत असते. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल तर चला तर मग आपण कटिंग करूया आता. आपण करून घ्यायचं, हे नंतर कापायचं आपण. आता मी तुम्हाला याच्यावर अगोदर बाही दाखवते, म्हणजे मुंड्याचा प्रश्न. मुंडा किती घेतला आपण लक्षात ठेवायचं आहे, 7.75. हा राऊंड आपण किती घेतला, 7.75. याच्यावर आपल्याला बाहीची कटिंग करायची, तुमची कमी जास्त होणार नाही बाही जोडताना.
तुम्ही आता.
तर या पद्धतीने आपण आता सर्वात मोठा प्रश्न काय पडतो बघा, बाहीची रुंदी किती घ्यायची, बरोबर. ही घडी, ही जी घडी आहे इथून इथून इथपर्यंत ती घडी किती घ्यायची हा प्रश्न पडतो सगळ्यांना. तर साधा सोपा फॉर्म्युला आहे, जेवढा आपण छाती घेतली त्याचा चौथा भाग घ्यायचा, तर किती 9 इंच. आपल्याला इथं किती पडतंय 8.5, अर्धा इंच कमी पडतोय, तर अर्धा इंच आपण पाठीमागं ओढून घ्यायचं हे. आणि मग इथे काय करायचं, जोड लावायचा थोडा.
कारण आपली ही इथंपर्यंतच येणार आहे. मग एवढं कापड जोड लावायचं बाहीला. तर बघा 9ची घडी करून घ्यायची अशी. 8.75 झाली, अजून आपल्याला थोडी वाढवून घेऊया, 9 इंच, बरोबर. हे बघा 9 आलं. तर या पद्धतीने घडी घालून घेतली. आता इथे पहिला अगोदर सर्वात पहिली एक सरळ रेघ ओढून घ्यायची, कापड वर खाली असतं म्हणून. इथून वर आपल्याला काय करायचंय, उंची टाकायची. पण हा ब्लाऊज माझा बिनअस्तरचा आहे, तर मी किती घेणार आहे खालच्या साईडला, 1.5 इंच असं. हां, अजून एक 1.5 इंचावर खून करून घेऊया आणि तिथे एक रेघ ओढून घेऊया या पद्धतीने. हां, आता इथून वर उंची टाकायची बाहीची. तुमचा जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला अर्धा इंच खाली आणि अर्धा इंच वर, 1 इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे बाहीला. आता माझी बिन अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी 1.5 इंच खाली आणि वर अर्धा इंच असं 2 इंचाचं मार्जिन घेणार आहे. तर बाही उंची आपली किती आहे, 5 इंचाची आहे. तर मग मला इथून मी 5 इंच आणि वरती शोल्डरला जोडायला अर्धा इंच मार्जिन लागणार, म्हणून मी 5.5 इंचावर खून करून घेणार अशी. हे बघा इथे 5.5 लावले आणि इथे खून करून घेतले आणि ही रेष आपली माथ्यावरची सरळ ओढून घेतली. आता काय करायचं आहे बघा, मुंड्याचा आकार कसा द्यायचा तो दाखवणार आहे मी. आपला बायसेप किती आहे, 12 आहे. तर थोडं आपल्या 12च्या अर्धे किती, 6. मग आपण अर्धा इंच लुजिंग ठेवायचं आणि 6.5 मी ही खून करून घेतली अशी, कारण अंगावरचं माप आहे, घट्ट व्हायला नको म्हणून अर्धा इंच मी लूज करून घेतलं. आणि इथे सरळ रेघ ओढून घ्यायची. इथून इथे माप कसलं टाकलं मी, बायसेपचं. बायसेपचं माप कुठं घ्यायचं ते मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अंगावर. तर या पद्धतीने आता आपल्याला 7.75 आपण कटिंगला घेतले होते, इथे किती घेतले होते, 7.75. हा बघा पाठीमागच्या भागाला आपण 7.75 मुंडा घेतलाय. तर मग बाहीला 0.25 इंच कमी, कारण बाही अशी राऊंड फिरून गेलेली असते. तर आपण इथे किती घ्यायचं मग, 7.5. तर हे बघा हे 7.5 इथं कोपऱ्याला लावायचे आणि इथे असं आपल्याला खून करून घ्यायची. या रेघेवर कुठे येते बघायचं आणि खून तिथून पुढे आपल्याला हे बघा 7.5 अशी आणि इथून पुढे 1.5 इंचाचं मार्जिन द्यायचं असं. आता काय करायचं आपल्याला, ही बायसेपची रेघ पूर्ण ओढून घ्यायची इथं कॅप हाईटची मिळालेली. हे बघा 7.5 दिसलं, इथं लावते मी व्यवस्थित. इथं आलं 7.5 आणि इथं टेप टेकला, हे बघा इथं टेकलाय असा, जराही खालीवर होऊ द्यायचं नाही.
हे नको आहे रेग आपल्याला. ही जी मी डार्क करते ते आपली मुंड्याची रेग आहे. आता काय करायचं आपल्याला, याचे दोन भाग करायचे. हा जो पार्ट आलाय बायसेपचा इथून इकडे, याचे दोन भाग करायचे. तर कसे करायचे बघा, या रेघेवर इथे अर्धा काढून घ्यायचा, टेप उचलून तसाच इथे ठेवायचा, इथे पण अर्धा, आणि परत याचा असा अर्धा करायचा, इथे ठेवायचा आणि परत याचा इथे एक घ्यायची रेघ मारून, या पद्धतीने रेघा मारायची अशा. आता आपल्याला याचा पण मध्य काढून घ्यायचा आहे असा, आणि हे मध्य असा रेघ ओढून घ्यायची अशी. आता दोन चौकोन झाले, पहिल्या चौकोनाचे 4 भाग केले, या चौकोनाचे 2 केले आणि इथून एक तिरकी मारून घ्यायची रेघ अशी, हा कोपरा आणि हा कोपरा, आणि ही जी तिरकी रेघ आहे त्याच्यावर 2 इंचावर खून करायची अशी. आता बघा कसा बाहीला आकार द्यायचा. हा फ्रेंच कर्व इथे पहिला इथे ठेवायचा आहे आणि याचा मध्य कुठे आलाय, इथे आलाय, बरोबर, इथं आणि इथं अशा पद्धतीत हा राऊंड देऊन घ्यायचा. हे बघा असं. नंतर हेच असं पलटी मारायचं आणि इथे ठेवायचं, हा कोपरा आणि हा कोपरा असा. आता पाठीमागच्या भागाचं कुठे करायचं तर हा दुसरा जो जॉईन आलेला आहे आपला तिथे आणि ही 2 इंचाची खूण या पद्धतीने, आणि हा कोपरा आपला फिटिंगचा आणि ही 2 इंचाची खूण इथे असा. तर बघा या पद्धतीने आपला हा राऊंड बाहीचा आलेला आहे आणि हा पुढच्या भागाचा राऊंड आलेला आहे. आणि इथे जे सरळ रेघ गेले ते जसं पाठीमागच्या भागाला आपण खाली जातो तसं याला पण खाली जायचं, समजलं. आता इथे राऊंड किती आहे आपला बाहीचा दंडघेर 11.5, 11.5चे निम्मे होतात 5.75, तर 5.75वर एक खूण केली आणि 1.5 इंच मार्जिन. या पद्धतीने ही खूण इथे मिळणार आहे आणि ही इथे अशी या पद्धतीने ही झालेली आहे कटिंग. तर चला तर मग कट करून घेऊया आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जोडून पण दाखवणार आहे मुंड्याला बाही. मग बघा कमी पडत नाही अजिबात, कशी कमी पडत नाही, कशी बरोबर येते ते पण सगळं पूर्ण बघा. चला तर मग कटिंग करूया.
आता इथे आपण पट्टीला अशी घडी मारून घेऊया आणि मग कट करूया असं. इथे मधलं पण कट करून घ्यायचा, इथलं फिटिंगचं पण कट करून घ्यायचं, म्हणजे मुंड्याजवळ मागे पुढे होत नाही बाही. असे दोन पदर बघून घ्यायचे, चुकून तीन पदर येतात. आणि मग हे पुढच्या भागाचं कटिंग करायचं. या पद्धतीने बाहीची कटिंग पण झालेली आहे.
हे बघा, आता आपण बाही तुमची कमी पडते ना, तर ते मी दाखवणार आहे. बघा, बाहीचा मुंडा मी 7.5वर कट केला आहे आणि हा मुंडा मी 8वर कट केला आहे, अर्धा इंच लूजिंग. 7.75 आपलं भरलेलं आहे, 15.5 मुंडा पूर्ण, त्याच्यानी मी कटिंग दाखवलेली आहे. तर हे बघा, पुढच्या भागाला हे आतून कट केलेलं बाहीची बाजू लावायची आणि ब्लाऊजला बाही लावताना हे काळजी घ्यायची की ब्लाऊज सुलटा ठेवायचा असा आणि बाही उलटी ठेवून अर्ध्यावरून बरोबर मधला कट शोल्डरवर ठेवून बाही जोडत फिटिंगपर्यंत आणायची इकडे, आणि मग राहिलेली अर्धी बाही आपण नंतर जोडायची अशी या पद्धतीने जुळवून घ्यायची आणि जोडायची, कुठेही खेचावी लागत नाही बाही. या पद्धतीने बघा टोकाला टोक लावायचं, कारण आता इकडे आपलं व्यवस्थित पुरले तर मग इकडे बरोबर टोकाला टोक लावून अशी जुळवत जुळवत बाही अर्ध्या इंचाची टीप घेऊन बरोबर लावत आणायची, अशी एकसारखी करत करत पूर्ण करायची बाही. अशी मध्यावर आणली. आता आपल्याला परत एक डबल टीप टाकून घ्यायची अशी, म्हणजे भक्कम बाही बसते, टीप भक्कम होते डबल टिपनी. बघा, कुठेही मला बाहीचा मुंडा कमी पडला नाही, बरोबर एकसारखा झालेला आहे ब्लाऊजच्या मुंड्याबरोबर. या पद्धतीने तुम्ही बाहीची कटिंग करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.